नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 2025 या राज्यसेवेच्या मुख्य परीक्षेची जे विद्यार्थी तयारी करत आहे आणि त्याचबरोबर 2026 आणि 2027च्या परीक्षेची तयारी पासून जे विद्यार्थी करत आहे अशा विद्यार्थी मित्रांसाठी इतिहास GS1 ची आपली ऑफलाईन बॅच सुरू होत आहे 4 डिसेंबर पासून. लक्षात घ्या, 4 डिसेंबरला जी आपली बॅच या ठिकाणी होईल ती आपलं ऑफलाईन सेंटर अर्थातच परिवर्तन कॉम्पिटेटिव्ह फोरम, टिळक रोड, पुणे इथे या ठिकाणी सुरू होणार आहे. लक्षात घ्या, या बॅचचा टायमिंग हा दररोज दुपारी 2:15 वाजता या ठिकाणी असणार आहे. तर सुरुवातीचे 2 दिवस हे मोफत कार्यशाळा ठेवलेली आहे 4 डिसेंबर आणि 5 डिसेंबरला. तर या 2 दिवशी आपण आयोगाचा जो सिलेबस आहे तो सिलेबस या ठिकाणी डिकोडिंग या ठिकाणी करणार आहे. म्हणजे सिलेबस म्हटलं जे 6 घटक आहे त्या 6 घटकातील कोणते उपघटक या ठिकाणी आहे आणि त्या उपघटकांचा अभ्यास कोणत्या संदर्भ ग्रंथातून आपल्याला करायला हवंय ते देखील त्याची पण इन्फॉर्मेशन तुम्हाला या आपल्या सेमिनारमध्ये या ठिकाणी दिली जाणार आहे. याच सोबत आयोगाचे मागील 10 वर्षांपासून UPSC चे जे प्रश्न आहे तर त्या प्रश्नांची एक PDF notes देखील तुम्हाला इथे या ठिकाणी उपलब्ध होईल, जेणेकरून आयोगानं आर्ट अँड कल्चरशी संबंधित, भक्ती चळवळीशी संबंधित, मॉडर्न इंडियाशी संबंधित, मॉडर्न वर्ल्डशी संबंधित कोणकोणते प्रश्न विचारलेले आहेत ते तुम्हाला इथे या ठिकाणी लक्षात येईल. याचबरोबर MPSC न 2012च्या आधीपासनं जे प्रश्न या टॉपिकशी संबंधित विचारले आहेत ते देखील तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. लक्षात असू द्या, 2 दिवसीय मोफत कार्यशाळा राहील आणि त्यानंतर 6 डिसेंबर पासून आपली ही GS1 ची इतिहास या विषयाची बॅच आपली या ठिकाणी सुरू असणार आहे. जेव्हा आपण या ठिकाणी बॅच सुरुवात करू तेव्हा लक्षात घ्या, या बॅचमध्ये एक एक कंटेंट जेव्हा मी तुम्हाला शिकवेल तेव्हा त्या कंटेंटशी संबंधित, त्या घटक किंवा उपघटकाशी संबंधित UPSC चे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत ते क्वेश्चन देखील तुमच्याकडनं मी या ठिकाणी लिहून घेणार आहे, जेणेकरून तुमच्या या ठिकाणी लिखाणाचा सराव देखील याच बॅचच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि सोबतच टेस्ट पेपरचं देखील नियोजन या बॅचमध्ये आपण या ठिकाणी केलेलं आहे. तर एक अत्यंत महत्वपूर्ण इतिहास GS1 ची ही बॅच ऑफलाईन पद्धतीनं ही बॅच 4 डिसेंबर पासून आपली सुरू होणार आहे. ज्या विद्यार्थी पुण्यामध्ये येणं ज्यांना शक्य नाही, ज्यांना ऑनलाईन बॅच जॉईन करायची आहे ते आपल्या History By Santosh Chavan या आपल्या ऍप्लिकेशनवर या ठिकाणी व्हिजिट द्या. तिथं आपली जी ऑनलाईन बॅच आहे ती देखील तुम्हाला अवेलेबल आहे. त्याही बॅचमध्ये सेम प्रोग्राम इथं या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, तर 4 डिसेंबरला जो मोफत सेमिनार आहे त्या मोफत सेमिनारला पुण्यामध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांनी जरूर या ठिकाणी उपस्थिती दाखवा, जेणेकरून तुम्हाला इतिहास GS1 मधला संपूर्ण सिलेबस, त्या सिलेबसचं डिकोडिंग आणि त्याचबरोबर UPSC चे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आणि या प्रकारचे प्रश्न कशा प्रकारे सॉल्व्ह करायचे ते लिखाणाचा सराव देखील तुम्हाला या सेमिनारमध्ये या ठिकाणी सांगितला जाईल. बॅच ज्यांना जॉईन करायची आहे त्यांच्यासाठी 6 डिसेंबर पासून आपण या बॅचला लगेच या ठिकाणी सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, आशा करतो तुम्ही जर राज्यसेवेची तयारी करत असाल, 2025, 26, 27 ची परीक्षा जर तुम्ही देणार असाल तर तुम्ही या सेमिनारला जरूर या ठिकाणी उपस्थित राहता. धन्यवाद. Thank you, thank you very much.